संजय राऊतांनी आरोप केलेला आहे. हे मुद्दामून सरकार करते.
नाही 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 बघा, अजिबात असं काही करण्याचं कारण नाही. मी मगाशी देखील सांगितलं, मुंबईमध्ये ganeshotsav आहे. यावर्षी पहिल्यांदा महायुतीच्या सरकारनं राज्य महोत्सवाचा दर्जा हा ganeshotsavala दिलेला आहे. महाराष्ट्रभरातनंच नव्हे तर परदेशातनं पर्यटक मुंबईचा ganeshotsav बघायला येत असतात आणि मग परदेशातनं पर्यटक येणार ganeshotsav बघायला, त्यांची गैरसोय होणार, वाहतूक कोंडी होणार, गर्दी होणार, येणाऱ्या बाहेरच्या देशातल्या परदेशातल्या पर्यटकांना नीट ganeshotsavaचा आनंद घेता येणार नाही. म्हणूनसाठी आमचं विनंती आहे. तरीसुद्धा राज्य सरकारनं काही अटीशर्ती घालून एक दिवसाकरताची परवानगी दिलेली आहे. एक दिवसाची जी अटीशर्ती घालून परवानगी दिलेली आहे त्याचं पालन करावं आणि एकच दिवसाचं आंदोलन मान्य मनोजदादांनी करावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
पण त्यांनी बेमुदत बसणार म्हणून सांगितलंय, एक दिवसात मान्य नाही.
नाही, त्यांनी जरी सांगितलं असलं तरी सरकारनं सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता बघूया पुढं की आता उद्या 29 तारखेला आल्यानंतर त्यांची भूमिका काय होती. आमची तर सतत समन्वयाची भूमिका आहे. सरकार यातनं मार्ग काढायच्या मनस्थितीमध्ये आहे. हे प्रकरण कुठेही चिघळावं, याला कुठे वेगळं वळण लागावं या मानसिकतेमध्ये आमचं सरकार.